आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री सप्तशृंग मातेच्या शाकंभरी नवरात्रोत्सवानिमित्त 11 ते 13 जानेवारी दरम्यान त्रिदिनात्मक शाकंभरी महायाग व विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित होणार आहेत. श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टतर्फे सन 2013 पासून शाकंभरी नवरात्रोत्सवादरम्यान विविध धार्मिक विधी व वेगवेगळ्या यागांचे आयोजन करण्यात येते. सप्तशृंगी गडावर आदिमायाच्या धनुर्मास उत्सव सुरू असून याच दरम्यान 7 जानेवारीपासून शाकंभरी नवरात्रोत्सवात सुरुवात झाली आहे. यानिमित्त श्री भगवती मंदिरात त्रिदिनात्मक शाकंभरी महायाग होत आहे. या कालावधीत दररोज मुख्य दोन सत्रांमध्ये महायज्ञ व होम हवन होणार आहेत. सकाळी 7 ते 1 दरम्यान श्री भगवतीच्या महापूजेबरोबरच पंचांगकर्म, देवता पूजन, स्थापन, अग्निस्थापन, नवग्रह हवन, सहस्त्रार्चन होणार असून दुपारी 3 ते सायंकाळी 6 दरम्यान प्राणप्रतिष्ठा पूजन, स्थापन, सूर्यादी नवग्रह मंडल, देवता होम हवन, सायंपूजन होणार आहे. सोमवारी दिनांक 13 रोजी पौर्णिमेच्या दिवशी उत्सवाच्या प्रातः पूजन, यथाशक्ती पूजन, उत्तरांग पूजा, स्विष्टकृप होम, नवाहुती, बलिदान व महायज्ञ पूर्णाहुती व भाविकांना महाप्रसाद वाटप होणार आहे. भाविकांनी या शाकंभरी नवरात्रोत्सवानिमित्त महायाग सोहळ्यात सहभागी होऊन लाभ घेण्याचे आवाहन सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.